नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर साडेतीन वाजल्या, फक्त एक म्हणजे आता फरशी सगळी धुवून घेतली, पण परत एकदा धुवावं लागेल बुधवारी. तर चला बघूया कशी धुतली ती. असं बाहेरून पण इकडची पण सगळी धुवून घेतली, ही ही आणि इकडं पण सगळी आता धुवून घेतली. वरची फरशी काय ॲसिड टाकल्याशिवाय निघलीच नाही, मग ॲसिड टाकल्यामुळं पाणी सगळं काढलं खाली आणि सगळं धुवून घेतलं. आपली स्टोरूम पण सगळे आवरून घेतली, इथली सगळं आतलं काढून धुवून ठेवून दिलं मस्त. जिना वगैरे सगळं धुवून घेतलं. तर चला चल आता उद्यापासून कपडे धुवायची, परवा भांडी घासायची, किचन काढायचं सगळं आणि परत एकदा घर धुवून घ्यायचं.
चल वरती जा.
किती राडा झाला होता बघा, कशी चक्काचक फरशी निघली पांढरी शपथ. डाग ना डाग काढला. किती वेळ घासत होतो मी, चिऊ आणि अनुष्का आहे ना, किती वेळ घासत होतो बघा. हे असं कसं सिमेंट आणि ते काव आणि कसलं केमिकल म्हणतात हा त्या डब्यातलं, हा ते केमिकल इतकं चिकटून बसलं होतं विचारूच नका.
हो काय असं केलं? ओके.
आहे
सगळं साफ करतात.
ते लीक राहत नाही ना काय, म्हणून त्यांनी ते पाऊस आला काय व्हायचं, असं वाऱ्यासोबत पाऊस आला ना तसं छिद्र छिद्र थोडी थोडी आत यायची, म्हणून त्यांनी सगळं पॅक भरून घेतलं होतं. पण ते आमच्या लक्षातच आलं नाही, तरी खाली हातरलं होतं नेट वगैरे, पण त्यांनी ती काढून टाकलं, त्यांनी ठेवलंच नाही. इतकी फरशी धुवायला ताप झाला विचारूच नका. म्हणजे साडे अकरा वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत आम्ही फक्त फरशीच धुत होतो, पण काढली
अगं पण पंधरा मिनिटं बघ, शंभर मिनिटं.
पंधरा मिनटं पण काढली एकदाची चकाचक. आता भारी वाटतंय बसायला, असं उन्हाचं ह्याचं वरती हवा
आणि आपण इथं राडा होता ना, उभं सुद्धा राहायला येत नव्हतं.
हाय ना,
हा, उभं सुद्धा राहायला येत नव्हतं.
उभं सुद्धा राहत नव्हतं, फ्रेश वाटतंय आता.
पॅकला
आता काय कपडे एक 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 धुवून आणलं, पावसाचं ह्याचं काय झालं इथं आणून टाकली, इथं आणून टाकली की आपलं कसं जशी सवड मिळेल तसं गड्या करून ठेवून द्यायची. माझं म्हणणं होतं एक त्यांनी कपाट आणा, म्हणजे आपलं कपडे भरून ठेवली, कपड्याची लई तारांबळ होती आमच्या.
ही निघत नाही म्हणून लावली मी.
कपडे तू शांत बस की ग.
निघत नाही का?
कपडे ठेवायचे, कपडे पोत्यातच भरावं लागतं ते कपाट नसल्यामुळं, आहे का नाही? कसली पण कपडे असले तरी बाद
अगं ना, इथं राडा होता, एक असं सुद्धा फॅन होतो पाय असंच
दरवाजा बघते, खिडकी खिडकी उघडली त्याच्यामुळं. पटकन पटकन काय लावलेलंच राहू दे. तर कसं वाटलं मग चिवा?
चांगलं.
चांगलं वाटलं ना? चिवा सकाळ धरणं आहे माझ्याबरोबर काम करू लागला है ना.
कटाळले मी बघ.
कटाळले.
हो मी असं ब्रश फिरवलं.
मग आता चहा प्यायचं का कॉफी प्यायची?
कॉफी.
कॉफी प्यायची. तर चला आमच्या चिवाला कॉफी प्यायची. म्हणलं सकाळी कशी होती आणि आत्ता कशी आहे बघा एकदा. काढली ॲसिड ओतू ओतू घासले, आधी घासली घासली घासली, ॲसिडचा डबा आहे म्हणून माहितीच नाही. आणि परत मग ॲसिड ओतून पोरींना बाहेर काढलं
आणि परत मग हिला माहिती झालंय असेल डबा म्हणून मग गेली आणायला. सगळं आम्ही घासून झालं.
आणि मग
किती पंधरा मिनिटं आपण घासत होतो. किती वेळ? पंधरा दिवस.
किती वेळ पंधरा मिनटं घासत होतो.
हा.
बरं असू द्या, चला बाय. कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा. आता एकदा चहा किंवा कॉफी ताव मारतो आणि उद्या काय काय कपडे धुवायचे ते सगळी बाहेर काढायचे है ना.
कॉफी आणि उद्या चहा
एक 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 आवरावं लागले. <laughs> चल ऊन पडलंय मस्त छान असं वातावरण आहे. गवत झालंय घराच्या कडेने,
तिकडं काय चाललंय गं?
त्याच्यामुळे औषध मारायचं हे म्हणलं.
तिकडं काय चाललंय?
पेटवलं असेल काहीतरी.
उस
हम्म चला खिडक्या लावून घे सगळ्यांना, दारा आपट्ट वरचं. अनुष्काला एवढा नाद नाही बरं का आमच्या कामाचा. अनुष्का थांबल्यासारखं केलं आणि गेली लगेच निघून. पण चिवा माझी माझ्यापाशीच आहे सकाळपासून. काय करायचं काय करायचं काय करू काय करायचं हे ना. मस्त धुवून घेतलं सगळं.
अगं इथं ते तसलं लावलं नाही का मम्मी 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 इथं तसलं काम लावलं नाही पडल्यावर दिवशी.
घर फ्रेश असलं की मनाला कसं मग असं मस्त वाटतं फ्रेश. हां ग्रिल ना पप्पांना सांग की पप्पा म्हणले की ग्रिल ग्रिल करायला काय दुकानात सामान आहे, किती सामान लागायचं ह्या जिन्याला. पण ते त्यांचं काहीतरी वेगळं डोकं आहे. ते म्हणले की मला असं जिना केला, जिना केल्यानंतर अशी ह्या बाजूने असं आता ह्या जिना इथं येणार तर हे इथपर्यंत त्यांना असं कुंड्या वगैरे बसायसाठी असं पूर्ण राऊंडमध्ये ते म्हणले की अशा कुंड्या मांडायच्यात. तर त्यांचं चाललंय कसं नियोजन आहे काय, त्याच्यामुळं ते म्हणले काय बोलू नको मला जिन्याचं, मी माझ्या पद्धतीने करणार आहे मस्तमध्ये. म्हणजे अशी झाडं वगैरे ती तर ते घरचेच त्यांना सगळं जमतं, जसं बघेल असं तसं डोक्यात त्यांच्या लगेच शिरतं. मग ते जिन्याबरोबर ते साईडला पण ते कुंड्या मांडायचं करायचं आहे त्यांना मस्तमध्ये, त्याच्यामुळं थांबले. असू द्या. काय बाय कर सगळ्यांना, बाय बाय. आणि या तुम्ही पण चहा प्यायला किंवा कॉफी प्यायला, कॉफी प्यायला या.
काफी.
बाय.